कोल्हापुरात मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आलेले आहे महाराष्ट्र शासनाच्या वतीने आणि महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशा कार्यक्रमाचे नियोजन करण्यात येत असते. सव्वीस जून हा महाराष्ट्रामध्ये अतिशय दगडाने कोरलेला अशी तारीख आहे. या तारखेला सामाजिक न्याय विभागाच्या वतीने त्यांचे वसतिगृह, निवासी शाळा, इतर सामाजिक न्याय विभागाशी संलग्नित असणारे सर्व महामंडळ आणि योजनांचं सर्वोत्कृष्ट पारितोषिक वितरण सन्मान सन्मानाचा हा सोहळा आहे. मान्यवरांनी अगदी काही अगदी काही क्षणातच आजच्या ह्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
सृष्टी भीमराव राऊत. सर्व सर्व विद्यार्थ्यांनी कृपया मंचावर येऊन आपले प्रमाणपत्र स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते. सदर विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांना कृपया सर्वांनी जोरदार टाळ्यांनी त्या विद्यार्थ्यांचं स्वागत करावं. इथे सर्व युवक वर्ग बसलेला आहे, तर त्याचप्रमाणे टाळ्यांचा आवाज व्हायला पाहिजे असं मला वाटतं. त्याचबरोबर समाजातील विविध घटकांसाठी जे अनन्यसाधारण कार्य करतात अशा सामाजिक कार्यकर्त्यांचा सामाजिक न्याय विभाग विविध एकूण एकोणतीस पुरस्कर्त्यांना ओळखपत्र देऊन सन्मानित करणार आहोत. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी एकूण आपल्या पुरस्कर्त्यांना त्यांचे ओळखपत्र ओळखपत्र देऊन त्यांना सन्मानित करावं. त्यांची नावे, पुरस्कर्त्यांची नावे अशी आहेत, त्यांनी कृपया मंचावर येऊन त्यांचं सन्मान ओळखपत्र स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते. श्री अनिल कृष्णराव नगरारे, श्रीमती नैना संजय झाडे, श्री राजकुमारराव हातोडी, श्री अनिल कृष्णराव नगरारे. नगरारे सरांना मी विनंती करते की त्यांनी मंचावर येऊन आपलं ओळखपत्र स्वीकारावं प्लीज. श्रीमती नैना संजय झाडे, नेक्स्ट ओळखपत्र. श्री राजकुमार राव हातोडी, दीपक माधवराव निलावार, दीपक माधवराव निला निलावार, श्रीमती सुचेता अशोक कांबळे, श्रीमती सुजिता अशोक कांबळे, राजेंद्र डोमाजी करवाडे, डॉक्टर प्रेमा सुधीर लेकुरवाळे, श्री रामदास नथुजी गजभिये, श्री दिलीप सरोदी मतेलकर. मी पुरस्कर्तींना विनंती करते की त्यांनी मंचावर येऊन आपलं ओळखपत्र घेऊन. श्री रामभाऊ आनंदराव कावडकर, श्री श्री रामभाऊ आनंदराव कावडकर. नेक्स्ट पुरस्कर्ते आहेत सुरेश सहदेव पाटील. त्यानंतर बेबी अशोक गौरीकर, बेबी अशोक गौरीकर आहे. त्यानंतर आहे शिवदास अर्जुन वासे, किशोर प्राध्यापक किशोर शंकर बिर्ला, प्राध्यापक किशोर शंकर बिर्ला, श्री राजेश बालकदास हातीबेड, श्री अशोक सिंग वसंत सिंग चौहान, श्री अशोक सिंग वसंत सिंग चौहान, रमेश बाबूराव फुले, रमेश बाबूराव फुले, डॉक्टर विनोद गणपतराव गजभाटे. प्लीज सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. कृपया आपल्याकडे सगळे वसती, मला वाटते मॅक्झिमम आपल्या वसतिगृहाचे स्टुडंट आहेत आणि सगळे यंग आहेत, तर त्यांनी जोराने थोड्या टाळ्या वाजवल्या तर बरं होईल. नेक्स्ट आहेत संजय रामचंद्र कठाळे, सिंग कछवा, नेक्स्ट आहे सोनाली राहुल घोडमारे, उमेश मणिराम पिंपळे, उमेश मणिराव मणिराम पिंपळे, अशोक शिवराम कोल्हटकर, गौरव हरिभाऊ आळणे, गौरव हरिभाऊ आळणे, श्री दिनेश बब बब्रुवान वाघमारे, श्री दिनेश बब्रुवान वाघमारे, श्रीमती गीताबाई मारोतराव इंगोले, ॲडव्होकेट राजू बाबूलाल शेंडे. प्लीज सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्या. श्री किशोर गुलजार बेहाडे. असे हे आपले एकोणतीस पुरस्कर्ते होते ज्यांचे ओळखपत्र आपण त्यांना दिलेले आहेत. त्यानंतर आपण वळूयात आपल्या गुणवंत पुरस्काराकडे. सामाजिक न्याय विभागांतर्गत शासकीय वसतिगृह व निवासी शाळेमध्ये दरवर्षी हजारो विद्यार्थी गुणवत्तेच्या आधारावर प्रवेश घेतात. अशा शासकीय वसतिगृह व निवासी शाळां शाळांमधील त्यांचा शारीरिक, मानसिक, शैक्षणिक या विकासासाठी विविध आधुनिक सोयीसुविधा शासनाच्या वतीने पुरविल्या जातात. अशा सोयीसुविधांचा लाभ घेऊन व संधीचे सोने करत आपल्या वसतिगृहातील अनेक विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धा परीक्षांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करत विविध शासकीय विभागात उच्च पदी विराजमान झालेले आहेत. समाज कल्याण विभागाला त्यांचा अभिमान आहे. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते अशा गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह देऊन सत्कार करावा. त्यांची नावे अशी आहेत. संत चोखामेळा मुलांचे शासकीय वसतिगृह रमानगर येथील विद्यार्थिनी चेतना चेतन चेतन मेश्राम हिचं S B I P O इथे सिलेक्शन झालेलं आहे.
चेतन मेश्राम. मी त्यांच्या गृहपालांना विनंती करते की त्यांनी या विद्यार्थ्याचं सन्मान चिन्ह आणि त्यानंतर आहे कणाद मेश्राम, याचं एन I T मध्ये त्यानंतर आहे कणाद मेश्राम, याचं एन I T मध्ये प्रकल्प अभियंता म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. त्याच्या वतीने वसतिगृहातील त्याचा मित्र हा त्याचे सन्मान चिन्ह स्वीकारेल अशी मी त्याला विनंती करते. प्लीज टाळ्या वाजवा. आपले मित्र आहेत, एवढे समोर गेलेले आहेत, त्यांच्यासाठी एक इन्स्पिरेशन म्हणून तुमची एक टाळी त्यांच्या पाठीवर एक इन्स्पिरेशनल म्हणून एक थाप असते, तर त्याच जोराने आपण त्यांना इन्स्पिरेशन करायला पाहिजे, तर तेवढ्या जोराने आपण टाळ्या होऊ द्यायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह राजनगर येथील विद्यार्थी गजानन काशीनाथ नागरे सिलेक्शन झालेला आहे. यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. वसतिगृहातील विद्यार्थिनी करिश्मा अरुण रेवाडे आणि इथे मला विश यांचं सिलेक्शन झालेलं आहे F C I assistant A G मध्ये, तर तिच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. श्रीमती सपकाळ मॅडम या त्यांचं सन्मान चिन्ह स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते. त्यानंतरची विद्यार्थिनी आहे चंदूबाई बालाजी कराड. या विद्यार्थिनीचं A S I pharmacist in I T B P इथे सिलेक्शन झालेलं आहे. नर्स म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे या चारही विद्यार्थिनी हे दाभा वसतिगृह. यानंतर आहे मागास सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह नांदा, तालुका कामठी, जिल्हा नागपूर येथील विद्यार्थी अभिषेक दिलीप खोब्रागडे याचं असिस्टंट टाउन प्लॅनर म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. तर या सर्व विद्यार्थ्यांसाठी तुम्ही जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. अभिषेक दिलीप खोब्रागडे, नांदा वसतिगृह. त्याचप्रमाणे शासकीय वसती त्याचप्रमाणे शासकीय वसतिगृह व निवासी शाळेतील दहावी व बारावीमध्ये नव्वद टक्के किंवा त्यापेक्षा अधिक गुण ज्या विद्यार्थ्यांना प्राप्त झालेले आहेत अशा मोती बोरकुटे. त्यानंतर आहे हिमांशू कैलासपती सुदेवे. नंतर विनीत संजय वाघमारे. हे तीनही विद्यार्थी वारेगाव निवासी शाळेतील विद्यार्थी आहेत, जे यावर्षी दहावीमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. त्यानंतर मागासवर्गीय मागासवर्गीय व आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह काठोर काठोर येथील विद्यार्थिनी वृषाली शेषराव रेवतकर हिला त्र्याण्णव टक्के घेऊन ही दहावीमध्ये उत्तीर्ण झालेली आहे. तर तेवढ्याच जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. त्यानंतर वृषाली शेषराव रेवतकर असं विद्यार्थिनीचं नाव आहे. मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह दक्षिण पश्चिम दाभा येथील विद्यार्थिनी कोमोलिका रवींद्र कळंबे ही बारावीत नव्वद टक्के घेऊन उत्तीर्ण झालेली आहे. चुपचाप बैठे नहीं, थोड़ा शोर सा होना चाहिए. चुपचाप बैठे नहीं, थोड़ा सा शोर सा होना चाहिए और तालियां तालियों का हल्ला थोड़ा जोर से होना चाहिए, प्लीज. यानंतर महेश चहांदे, सॉरी मंगेश चहांदे यांचं चल चंद्रपूर जिल्हा परिषद येथे शिक्षक म्हणून निवड झालेली आहे. ते सध्या बार्टीमध्ये कंत्राटी सेवेत कार्यरत आहेत आणि त्यांचं चंद्रपूर जिल्हा परिषद येथे शिक्षक म्हणून निवड झालेली आहे. तर त्यांचे मी हार्दिक अभिनंदन करते. सर्वांनी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आणि मग उमेश सर हे त्यांचे प्रमाणपत्र स्वीकारतील. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते प्रमाणपत्राचं वाटप करावं. तर त्यांची नावे अशी आहेत: इंदुलाबाई जान, डिंपल राजू देवगिरकर, दुर्गा दिव्या बगसारे, सीतारा जानी गौस, मोहिद्दीन शेख, मल्लिका शर्मा, खुशी अलीम शेख, अनाया हेडाऊ, स्वीटी जांभूळकर, अनिश रामदास लोणारे, माधव कोकाटे, काजल सोमकुवर, शुभ पारखंडे अशी.
मी धन्यवाद देते डॉक्टर सिद्धार्थ गायकवाड आणि सुकेशनी तिलगोटे मॅडमचा की ट्रान्सजेंडर, मी एक स्वतः ट्रान्सजेंडर ॲक्टिव्हिस्ट आहे, ट्रान्सजेंडरसाठी कामं करते, पण जे काम समाज कल्याणनी केलेलं आहे त्यांच्या मानव अधिकारासाठी, तर त्यांच्यासाठी म्हणजे खूप खूप नमन. मी चार वर्षापासून बघत आहे समाज कल्याण तृतीयपंथींच्या ज्या हक्कांसाठी आणखी जे त्यांचे स्वास्थ्यासाठी जे कार्य करत आहेत ते म्हणजे हाच दिवस आहे जो न्याय म्हणतात ना, समाजाला जो न्याय देवाचं काम आहे हे समाज कल्याण करते. तर समाज कल्याणसाठी जोरदार टाळ्या, डॉक्टर सिद्धार्थ गायकवाडसाठी जोरदार टाळ्या आणि सुकेशनी मॅडमसाठी, कारण मी स्वतः बघितलेलं आहे की सुकेशनी मॅडम प्रत्येक जागी जाऊन इथे कार्य करतात, इथे कार्य करतात. आमच्यामध्ये एक विद्या कांबळे मॅडम म्हणून आहे, तर त्यांना ट्रा वोटिंग इलेक्शनचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून मॅमनी नियुक्त केलेलं आहे या वर्षीची. तर समाज कल्याणचा खूप खूप धन्यवाद आणि आपल्या सगळ्यांचा पण खूप खूप धन्यवाद मला ऐकलं म्हणून. धन्यवाद.
मी महाराष्ट्र राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज संघ रजिस्टर सरचिटणीस, मी डॉक्टर सिद्धार्थ गायकवाड साहेब, कुठे तिलगोटे मॅडम यांचं मी आभार यासाठी मानतो की जे जे आम्हाला पुरस्कार मिळाले आमच्या लोकांना, मागे आम्हाला ते ओळखपत्र वाटप झालं, पण काही ज्या त्रुट्या होत्या त्या त्रुट्या दूर केल्या त्यांनी. आणि आज सामाजिक न्याय दिवस म्हणजे खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय दिवस वाटप झालं ते एक महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे मी आपल्या संघटनेच्या वतीनं त्यांचं व सामाजिक विभागात आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
साथीनो, आदरणीय मंच आणि आपण सर्व, छत्रपती शाहू महाराज यांनी व्यसनमुक्तीचा आपल्याला संदेश दिलेला आहे, हे अधोरेखित करण्याकरिता मी फक्त दोन मिनिट घेणार आहे आपले. आज मादक पदार्थ सेवन विरोधी दिवस पण आहे. आपल्याला आठवण करायची गरज आहे की छत्रपती शाहू महाराज काय म्हणाले, सामाजिक निष्पत्ता वाढवणे हे सामाजिक सुधारणेचे एक महत्त्वाचे अंग आहे. आमच्यासाठी मद्यपान, बालविवाह, जन्माचे वैधव्य, देवदासी मुली करणे असे घातक प्रकार रूढ होऊन त्यापासून शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक हानी आमची झालेली आहे, हे आपल्याला विचार करण्याची गरज आहे. अंमली पदार्थापासून दूर राहू व निरोगी जीवन जगण्याचा आज आम्ही प्रतिज्ञा करतो. जय व्यसनमुक्ती, जय भारत. धन्यवाद.